प्रतिपचंद्रलेखेव सहिष्णु विष्णुवंदिता शाहसुनु शासेशा मुद्रा भद्राय राजते. जिथे शिवभक्त उभे राहतात तिथे बंद पडते भल्या भल्यांची मती. अरे मरणाची कुणाला भीती? आदर्श आमचे राजे शिव छत्रपती, राजे शिव छत्रपती. स्वतःच्या मनगटावर विश्वास असणाऱ्याला दुसऱ्याच्या सामर्थ्याची भीती कधीच वाटत नाही आणि अशा सामर्थ्याला हरवण्याचे धाडस नीतीसुद्धा करत नाही. विजेसारखी तलवार चालून गेला, निधड्या छातीने हिंदुस्थान हलवून गेला, वाघनख्यांनी अफजल खानाचा कोथळा पाडून गेला, मुठभर मावळ्यांना घेऊन हजारो सैतानांना नडून गेला, स्वर्गात गेल्यावर देवांनीही ज्याला झुकून मुजरा केला, असा एकच मर्द maratha माझा शिवबा होऊन गेला, माझा शिवबा होऊन गेला. ओम बोलल्याने मनाला शांती मिळते, साई बोलल्याने मनाला शक्ती मिळते, राम बोलल्याने पापमुक्ती मिळते आणि जय शिवराय बोलल्याने आम्हाला शंभर वाघांची ताकद मिळते. एक होते छत्रपती शिवाजी, ज्यांना भीती नव्हती जगाची, चिंता नव्हती परिणामांची, कारण त्यांना साथ होती भवानी मातेची आणि माता जिजाऊंची. सागराचे पाणी कधी आटणार नाही, माऊलीची माया कधी तुटणार नाही. हा जन्म काय हजार जन्म झाले तरी नाथ शिवरायांचा कधी सुटणार नाही, नाथ शिवरायांचा कधी सुटणार नाही. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे कोण? अरे छ म्हणजे छत्तीस हत्तींचे बळ असणारे, त्र म्हणजे त्रस्त मोगलांना करणारे, प परत न फिरणारे, ती तीन जगात चालणारे, शि शिस्तप्रिय, वा वाणी तेज, जी जिजाऊंचे पित्त पुत्र, म महाराष्ट्राची शान, हा हार न मानणारे, रा राज्याचा हितचिंतक, ज जनतेचा राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. अरे नावातच काय ताकद आहे त्या. अशा रयतेच्या राजास माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. सूर्य उगवला नसता तर आकाशाचा रंगच कळला नसता आणि शिवाजी महाराज जन्मले नसते तर हिंदू धर्माचा अर्थच कळला नसता. थोर तुमचे कर्म जिजाऊ, उपकार कधी न फिटणार, चंद्रसूर्य असेपर्यंत नाव तुमचं न मिटणार. श्वासात रोखुनी वादळ, डोळ्यात रोखली आग, देव आमचा छत्रपती एकटा हिंदुवान. हातात धरली तलवार, छातीत भरले धन्य धन्य हा माझा महाराष्ट्र, धन्य हे आपले महाराज. पेटविले रणांगणे, देह झिजविला मातीसाठी, मरणाच्या दारातही लढलो आम्ही प्रत्येक जातीसाठी. शिवशंभूची वळूनही हे स्वराज्य राखण्याची साध आहे, म्हणूनच तरी तर लाखो करोडो मावळे महाराजांवर हसत हसतच कुर्बान आहे. ना चिंता ना भीती ज्याच्या मनामध्ये राजे शिवछत्रपती. भगव्या रक्ताची धमक बघ, स्वाभिमानाची आग आहे. घाबरतोस कोणाला वेड्या, तू तर शिवबांचा वाघ आहेस. ज्यांचे नाव घेता सळसळते रक्त, अशा शिवरायांचे आम्ही भक्त. संकटावरही अशा प्रकारे तुटून पडायचं तर जिंकलो तरी इतिहास घडला पाहिजे आणि हारलो तरी इतिहास घडला पाहिजे. महाराष्ट्र माझा होता अंधारात, औरंगजेब रूपी अजगराच्या वेशात अडकली होती भवानी माता माझी गुलामरूपी साखळदंडात. तेव्हा घेतलं एका प्रकाशाने जन्म.
शिवनेरी हो झाला धन्य. होते त्यांच्यावर जिजाऊंचे संस्कार आणि पाठीवर दावोजींचा हात. डोक्यावर जिरे टोप आणि हाती भवानी तलवार, घातला स्वराज्याचा पाया, छातीवर शोषून वार. होता तो सिंहाचा छावा, खेळून गनिमी कावा, रणांगणात खेचून आणला विजय त्याने आपल्या अंगणात. जिंकून घेतला आकाश त्याने, जिंकून घेतले दुर्ग, विशाल सागरालाही जायबंद घातला त्याने बांधून सिंधुदुर्ग. नजर त्याची गरुडा परी पडली सिद्धीच्या जंजिऱ्यावरी, केली त्याने नऊ वेळा स्वारी, तरीही पडले अपयश पदरी. म्हणून थांबला नाही तो, झुकला नाही तो, पेटून उठला तो मर्द maratha, भिडला थेट मुघलांना. दिले त्याने आव्हान डच पोर्तुगीजांना, घेतले अंगावर त्याने ब्रिटिशांना. शेवटीच आपलाच राजा तो पुरून उरला सगळ्यांना. बसून दख्खनच्या भूमीत हलविले दिल्लीचे तख्त, उडवली दानादान औरंगजेबची, नाव त्यांचं छत्रपती शिवाजी, छत्रपती शिवाजी. अरे आले किती गेले किती, उडून गेला भरारा, संपला नाही आणि संपणारही नाही माझ्या शिवरायांचा दरारा, माझ्या शिवरायांचा दरारा. शेवटी एवढंच म्हणेल, रयतेच्या पायी तो जन्मभरी झिजला, जन्मरक्षणा तो गडकिल्ली बसला, मानवतेच्या दयापुढं कायम झिजला, असा एक शिवसूर्य रायगडी निजला, रायगडी निजला. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय महाराष्ट्र.